त्याचा शोध घेतला असता असं निदर्शनास आलं की त्यांचा जो आहे खून करण्यात आला. डेड बॉडीचे जे तुकडे आहे ते पानशेतच्या तलावामध्ये टाकून देण्यात आले होते. 3 आरोपींना अरेस्ट केलं होतं आणि अजूनही ती सगळे आरोपी हे जेलमध्ये आहेत.
पुणे ग्रामीणच्या हद्दीत असणाऱ्या डोणजे परिसरात एका बिल्डरची अपहरण करून हत्या करण्यात आली होती. याचाच तपास घेत असताना आता पुणे ग्रामीण पोलिसांनी जवळपास 2 आरोपींना ताब्यात घेतलाय आणि आजच या प्रकरणातला जो मुख्य आरोपी होता त्याला देखील ताब्यात घेतलेला आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये हा जो बिल्डर आहे तर त्याला ताब्यात घेऊन त्याचं अपहरण करून त्याची हत्या करून त्याची बॉडी जी आहे त्याचे तुकडे करून तिथेच असणाऱ्या नदीमध्ये फेकून देण्यात आले होते. एकूणच या संपूर्ण घटनेबाबत काय अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्याकडून.
जिल्ह्या अंतर्गत हवेली पोलीस स्टेशनमध्ये CR number 260/2024 हा 14 नोव्हेंबर 2024 रोजी घडलेला एक गुन्हा होता. त्या गुन्ह्यामध्ये इनिशियली आपण मिसिंग आणि नंतर किडनॅपिंग अशा दोन स्वरूपाचे पहिले मिसिंग नोंदवलं होतं आणि नंतर किडनॅपिंग नोंदवलं होतं. ह्यामध्ये एक सिनियर सिटीजन होते श्री विठ्ठल पोळेकर, ह्यांचं किडनॅपिंग झालं अशी प्रथमदर्शनी माहिती होती. त्याचा शोध घेतला असता असं निदर्शनास आलं की त्यांचा जो आहे खून करण्यात आला आणि त्या खून करून त्यांच्या डेड बॉडीचे जे तुकडे आहे ते पानशेतच्या तलावामध्ये टाकून देण्यात आले होते. त्या अनुषंगानं आम्ही 3 आरोपींना अरेस्ट केलं होतं आणि अजूनही ती सगळे आरोपी हे जेलमध्ये आहेत. ह्याच्यातला जो मुख्य सूत्रधार आहेत योगेश उर्फ बाबू किसन भामे, ह्या व्यक्तीला काल कोल्हापूरहून तो पुण्याकडे येतो आहे अशा संदर्भाची माहिती आम्हाला प्राप्त झाली होती आणि त्या अनुषंगानं आमच्या टीमने त्याला ताब्यात घेतलं आणि अरेस्ट केलेलं आहे. ह्यामध्ये पुढे जाऊन जे आहे आम्ही आज त्याला माननीय न्यायालयात हजर केलं असता त्याच्यामध्ये आम्हाला 5 दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड प्राप्त झालेला आहे. ह्यामध्ये सदर व्यक्तीचा खून करण्याकरता धारदार शस्त्र कोयत्याचा वापर केला होता आणि त्याच्या शरीराचे तुकडे करून ते त्या तलावामध्ये टाकण्यात आले होते.
खून करण्याचा उद्देश काय होता, त्यांनी काय मागितलं होतं?
ह्यामध्ये खुनाच्या मागचा जो उद्देश आहे, जो प्रिलिमिनरी जी माहिती FIR मध्ये देण्यात आली होती त्या अनुषंगाने तर असाच होता की खंडणी मागितली होती, जवळपास 2 कोटी रुपयाची खंडणी ह्यांना मागितली होती. हे विठ्ठल पोळेकर हे व्यावसायिक आहेत, त्यांचा कन्स्ट्रक्शनचा मोठा बिझनेस आहे आणि त्या अनुषंगानं हा गुन्हा केला असावा अशी प्रिलिमिनरी माहिती होती. परंतु जो मुख्य सूत्रधार आहे तो आज आमच्या ताब्यात आल्यानंतरच त्याचा जो मोटिव्ह आहे किंवा त्याचा जो उद्देश आहे ह्याच्याबद्दलची स्पष्टता पुढे येणार आहे. हे इथलेच स्थानिकच गुन्हेगार आहेत. हे डोणजे गोरे ह्या भागामध्ये राहणारे हे गुन्हेगार आहेत.